तुझ्याशी बोलतोय मी, लक्षात ठेव तू. साला गरीब घरात जन्म घ्या, एका रेषेत उभे राहा, एका रेषेत लिहा, जीवाचा रान करून पदवी मिळवा आणि मग जॉबसाठी दर दर भटका. दहा बारा हजाराची नोकरी मिळवा आणि मग रोज बॉसच्या शिव्या खा. आणि मग घरी आल्यावरती ताने ऐका की शेजारचा पोरगा तर तुझ्यापेक्षा जास्त कमवतोय, मग तू का कमी कमवतो? मग साला एवढं सगळं करून झाल्यावरती एका इच्छेसाठी लग्न करा आणि ती दुहेरी करण्यासाठी मुलं जन्माला घाला. एक एक करून अनेक गोष्टी मिळवा आणि मग साला एकदाच मरा. म्हणजे एकाकडून एकीकडे एकटं यायचं, एकटं जायचं आणि मध्ये साला हा जीव घेणा प्रवास. हा साला प्रवास, हा हा साला प्रवास सरळ नको का? मनासारखा नको का? अरे ठरवलंय ना सगळ्यांनी की नियम करायचे, पाळायचे, मग मोडायची घाई का? सगळ्यांनी मिळून खायचं का सगळ्यांचं आपण खायचं हे ठरवा. शिस्त नको मग बेशिस्त व्हा. लाज सोडायची तर सगळ्यांनी सोडा, एकट्यानेच कशाला? एकट्यालाच का ते ओझ? जगू आणि जगू द्या हे जर नियम नको असेल ना तर सगळ्यांनी मिळून ठराव करा आणि म्हणा की मारू आणि मरूया, सगळ्यांना मारू, सगळं संपवून टाकू आणि मग सांगू त्या विधात्याला की नाही आवडला तुझा हा खेळ, नाही आवडला आम्हाला तुझा खेळ. I understand Shubham Kharivale, making this declaration that due to my own philosophies, I am not eligible to live on this planet. So please take away my services and I don't expect any payment. समजलं? तुझ्याशी बोलतोय मी, तुझ्याशी. अरे ये एकदाचा आणि ने.